CM news मध्ये सर्वांचं स्वागत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जन्मस्थळ पूजन तसेच Ayodhya जे कारसेवक आहेत त्यांचा आणि निष्ठावंत जे शिवसैनिक आहेत त्यांचा आज सत्कार करण्यात आलेला आहे. नक्की हा उपक्रम कशा पद्धतीने पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया.
हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा.
सदाशिवपेठ शिवसेना शाखा व हिंदू हृदय सम्राट फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मस्थळी तयार केलेल्या स्मारकाचं पूजन व Ayodhya येथे गेलेल्या कारसेवकांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी युवासेना सचिव वरुण सरदेसाई यांच्या हस्ते ज्येष्ठ शिवसैनिक दिलीप पोमान, सोमनाथ तेलंगी, मकरंद पेटकर, बाळासाहेब गरुड, अतुल गोंदकर, अर्जुन जनगवली, दिलीप कालिंदे, विजय ठाकर, निर्मला केंडे, राधिका हरिश्चंद्रे, श्रीमती साधना दिलीप जगताप, बाळासाहेब अष्टेकर, ज्ञानेश्वर घोणे, राजेंद्र शिळमकर, संजय हिरणावळे, गौरव ससाट, दत्तात्रय सहाने, राजाराम तुपे, आनंदा ओव्हाळ, अशोक उबाळे, श्रीकांत पतंगे, रमेश वर्मा, अशोक गुप्ते, राजेश हिरले, महेश सौदाने या कारसेवकांचा सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ शिवसैनिकांच्या व कारसेवकांच्या वतीने दिलीप गालिंदे यांनी बाबरी विध्वंसाच्या आठवणी ताज्या केल्या. यावेळी सहसंपर्क प्रमुख आदित्य शिरोडकर, शहर प्रमुख संजय मोरे, गजानन थरकुडे, युवासेना विस्तारक अजिंक्य धात्रक, अविनाश बलकवडे, माजी शहर प्रमुख रामभाऊ पारीख, उपशहर प्रमुख बाळासाहेब मालुसरे, शहर संघटक राजेंद्र शिंदे, प्रसिद्धी प्रमुख आनंद घरत, कसबा समन्वयक प्रसाद चावरे, रुपेश पवार, गौरव सिन्नरकर, प्रसाद गिजरे, नंदकुमार येवले, राजेश मोरे, अजय परदेशी, युवराज पारीख उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन नंदू येवल, नितीन रावेळकर, मोहन देशपांडे, राजेश मांढरे, अरविंद दाभोलकर, आशुतोष मोकाशी, निखिल जाधव, तुषार जाधव, सदाशिवपेठ शिवसेना शाखा व हिंदू हृदय सम्राट फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनंत घरत आणि आभार विभाग प्रमुख राजेश मोरे यांनी मानले.
आपले आभार मानायला आलेलो आहे, कारण 92 साली आपण जे काही करून दाखवलं, फक्त हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या शब्दाखातीर निष्ठावंत शिवसैनिक Ayodhyaला पोहोचले आणि त्यांनी आज जे काही केलं केवळ त्याच्या आणि त्याच्यामुळेच 22 तारखेला Ayodhyaमध्ये राम मंदिर होतंय. हे श्रेय कुठल्याही इतर पक्षांनी घेण्याचा जरी प्रयत्न केला तरी हे श्रेय केवळ आणि केवळ कारसेवकांचं आहे आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालाचं आहे. आणि म्हणून मी आज खास करून शिवसेनेचे शहर प्रमुख मोरे साहेब असतील, माजी शहर प्रमुख ज्येष्ठ शिवसैनिक पारीख साहेब असतील, यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करू इच्छितो की इतक्या सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांना, निष्ठावंत कारसेवकांचा तुम्ही आज इतके सत्काराचं आयोजन केलं. शेवटी पुणे शहराला सुद्धा कळलं पाहिजे, आज मीडिया उपस्थित आहे, मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रातला आणि संपूर्ण देशाला कळलं पाहिजे की साधारणतः 30 वर्षापूर्वी नक्की कोणकोणते आपले, ज्यांना आपण आजच्या भाषेमध्ये सुपर हिरो म्हणतो, सुपर हिरो होते, ज्यांच्यामुळे आज गल्लो गल्ली असेल, महाराष्ट्र नाही संपूर्ण देशात जय Shriram जय Shriram झेंडे वाटले जात आहेत. हे जर झेंडे वाटले जात आहेत याचं श्रेय हे तुम्हाला सगळ्यांना आहे. मी खरंच मनापासून आपले आभार मानू इच्छितो. त्याचसोबत उद्यापासून म्हणजे 22 तारखेपासून 22 आणि 23 या 2 दिवसाला आपलं शिवसेनेचं महाअधिवेशन हे नाशिक येथे होत आहे आणि त्या महाअधिवेशनाला देखील 92 साली जे निष्ठावंत शिवसैनिक Ayodhyaला कारसेवा करायला गेले होते त्यांना देखील आपण आमंत्रित केलेलं आहे. मोरे साहेब, आपल्यापैकी इकडे उपस्थित असलेल्यांपैकी सुद्धा जर काही लोकांना आपण तिकडे घेऊन येऊ शकाल तर त्यांची राहण्याची आणि सर्व त्यांच्या याची सोय हे पक्ष म्हणून आपण करणार आहोत. माझी विनंती आहे आपण यांच्यापैकी सुद्धा जर कोणी येऊ शकेल तर त्यांना कृपया आपण घेऊन यावं. त्याचसोबत आज हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मस्थळाची देखील आपण पूजा केली. मी खरंच तुम्ही म्हणाला तसं स्वतःला भाग्यवान समजतो की मला इकडे येण्याची संधी मिळाली आणि आज जरी आपण हे स्मारक उभारलं असलं तरी येत्या काळामध्ये हे एक आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ देखील होऊ शकतं. कारण बाळासाहेब कुठे जन्मले हे मला वाटतं केवळ महाराष्ट्रातल्या नाही, केवळ भारतातल्या नाही, तर देशात पूर्ण जगभरात जेवढे हिंदू प्रेमी आहेत सगळ्यांना पाहायचं असेल की नक्की हिंदू हृदय सम्राटांचा जन्म कुठे झाला. आणि त्यामुळे जेव्हा कधी आपलं सरकार येईल त्यावेळेला मी आपल्याला शब्द देतो की आज शिवसेना सचिव, युवासेना सचिव या नात्याने मी देखील प्रयत्नशील राहील की इकडे एक जागतिक दर्जाचं स्मारक देखील उभं राहावं.
कारसेवक आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहे त्यांच्या भावना.
देशभक्तांनी हे केलं तसं रामाला Ayodhyaत जे 550 वर्ष जखडून ठेवलेलं होतं त्याला मुक्त करण्यासाठी वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जो त्यावेळेला आदेश आला की शिवसैनिकांनी Ayodhyaला कूच करायची, त्याचा एकही शिवसैनिक ज्यांना ज्यांना शक्य झालं त्यांनी Ayodhya गाठली आणि पुढील आदेशाची वाट न पाहता जो काय बाबरीचा ढाचा होता तो विध्वंस करण्यामध्ये जे काय वर वानर सेना चढली होती त्यात सगळे शिवसैनिक होते. पण जे काही म्हणत होते, घोषणा देत होते, हम लाठी गोली खाएंगे मंदिर वही बनाएंगे, पण जसे लाठी गोळ्या चालू झाल्या ते सगळे परतीच्या प्रवासाला लागले पोलिसांच्या भीतीने. पण शिवसैनिक डगमगला नाही. शिवसेना प्रमुखांच्या विजयाच्या घोषणा देत, शिवसेना जिंदाबादच्या घोषणा देत, शिवसैनिकांनी जय Shriramच्या घोषणा देत त्या बाबरीच्या ढाच्यावर चढाई केली आणि विध्वंस करून टाकला संपूर्ण. आणि आज ते जे शिवसैनिक केलं, शिवसैनिकांनी केलं, त्याच्यामध्ये मुकबधीर शिवसैनिक होते, महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामीण भागात आलेले शिवसैनिक माता भगिनी होत्या. आज त्याच्यामुळे आज जो काही सगळीकडे चालू आहे जय Shriramचा नारा संपूर्ण जगात, त्याचं खरं श्रेय जातं त्या काळच्या शिवसैनिकांना, कारसेवकांना.
आजचा दिवस खरोखर फार अभिमानाचा आहे आणि विशेष म्हणजे साहेबांचं जे स्वप्न होतं की राम मंदिर झालं पाहिजे, रामाचा स्वातंत्र्य त्याला मिळालं पाहिजे आणि दिमाखात त्यांना बाहेर आलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे ज्या बाबरी मस्जिदीच्या त्यांना अत्यंत तिरस्कार होता की त्यांना आपल्या हिंदू धर्मियांना अगदी नेस्तनाबूत करायचा प्रयत्न केला, ती बाबरी मस्जिद आमच्या शिवसैनिकांनी, माता भगिनींनी उद्ध्वस्त करण्यामध्ये त्यांचा हातभार लागलेला आहे. आणि त्या निमित्तानं आज साहेबांच्या जन्मस्थळावरती आम्हा कारसेवकांचा सत्कार होतोय, ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे.
त्यावेळेला अनेक संकटावर मात करून आणि विशेषतः मिरजेमधील आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते, त्यांचं नाव आहे शेळके, ते शेळके आमचे शिवसैनिक त्या घुमटावर चढले, घुमटावरची त्या पहारीने तो घुमट फोडला. असे आमचे शेळके नावाचे मिरजमधले शिवसैनिक होते.
हे आमचे ज्येष्ठ शिवसैनिक यांनी मुकाबधीर आहेत ते, परंतु ज्या वेळेस बाबरी विध्वंस झाला त्यावेळेस घुमटावरती चढणारा जे मोजके शिवसैनिक होते त्यांच्यापैकी हे होते व यांनी जो हातोडा टाकला हा यांनी पहिला ते दुसरा हातोडा यांनी टाकलेला आहे. यांचा आम्हाला ज्येष्ठ शिवसैनिकांचा सार्थ अभिमान आहे.
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला आदेश दिला होता की राम मंदिरासाठी शिवसेनेने Ayodhyaला जावं. साहेबांचा आदेश शिरसंघान मानून आम्ही पुण्यातून 200-250 शिवसैनिक Ayodhyaला गेलो. Ayodhya गेल्यानंतर जाताना आम्हाला आमच्या ट्रेनवर बरेच बॉम्ब नाही का, पेट्रोलचे बॉम्ब टाकून किंवा बाण मारून किंवा दगडफेक करून आम्हाला न जाण्याचा प्रयत्न केला. पण आम्ही एवढे जिद्दी शिवसैनिक होतो की आम्ही कुठली पर्वा न करता डायरेक्ट Ayodhyaला गेलो. आणि ज्यावेळेस तो मुहूर्त होता पाडायचा त्या टायमाला आम्ही गनिमी कावा करून आत घुसून आम्ही ते आमच्या का आम्हाला मागे पार दिली होती त्या पाराने आम्ही तो ढाचा पाडायचं ते काम केलं. त्याबद्दल आम्हाला गर्व वाटतो, कारण का आमच्या साहेबांचं स्वप्न आम्हाला पूर्ण करण्याचं होतं. जर आमच्या साहेबांनी आदेश देऊन मंदिर जर पाडलं नसतं, जर ते मशीद पाडली नसती तर आज हे मंदिर उभं राहिलं नसतं.
राम मंदिर व्हावं या अशी इच्छा नुसत्या हिंदुस्थानातल्या नाही तर जगभरातल्या सर्व हिंदू प्रेमींची अशी इच्छा होती की राम मंदिर व्हावं, पण त्यासाठी पुढाकार कोणी घ्यावा आणि जे काही ढाचा पाडला त्याची जबाबदारी कोणी घ्यावी, त्यासाठी एक आणि एक म्हणजे फक्त शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी पुढाकार घेतला. त्यांच्या आदेशानुसार संपूर्ण भारतातील सर्व हिंदू या Ayodhyaवर गेले आणि त्या ठिकाणी या ढाच्यावर चढून हातोडा मारला आणि त्या हातोडा मारण्याची जबाबदारी सुद्धा शिवसेना प्रमुखांनी घेतली. ती जबाबदारी स्वीकारणारे एकमेव द्वितीय म्हणजे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे होते. आज जे काही नतद्रष्ट लोक म्हणतात आणि स्वतःचं ऊर बडवून घेतात की राम मंदिर आमच्यामुळे झालं, तर बिलकुल नाही. ज्यावेळी तो ढाचा पडला त्यावेळी पुढाकार घेणारे कोणी नव्हते. हे मराठी बोलणारी माणसं होती, जे ढाच्यावर चढले होते, ज्या घुमटावर चढले होते, ती माणसं मराठी बोलणारी होती. म्हणजे ती फक्त शिवसेना आणि शिवसेनेचीच होती, शिवसैनिक होते. याचा शिवसेना प्रमुखांना फार मोठा अभिमान आमच्या शिवसैनिकांचा होता आणि कायम असणारे. म्हणून तर आम्ही आज या जे कारसेवक या पुणे शहरातनं Ayodhyaला गेले होते, त्यांचा खरा आज मान सन्मान होणं महत्वाचं होतं. आमच्यासाठी आज खरे राम ते आहेत. राम मंदिर उभारण्या अगोदर त्यांचा सन्मान, त्यांचं पूजन होणं फार महत्वाचं होतं. म्हणून शिवसेना पुणे शहराने एक पाऊल पुढे टाकलं आणि या सर्व कारसेवकांचा सन्मानपूर्वक सत्कार केला आणि त्यांचे आशीर्वाद आम्ही या ठिकाणी घेतले. तसेच शिवसेनेचे सचिव, युवा सेनेचे सचिव माननीय वरुणजी सरदेसाई यांची उपस्थिती या ठिकाणी आम्हाला लाभली. या ठिकाणी आपण आता उभं आहोत, या ठिकाणी शिवसेना प्रमुखांचा जन्म झाला. या जन्मस्थळावर या ठिकाणी आम्ही त्यांचं स्मारक या ठिकाणी शिवसेना सदाशिवपेठ शनिवार शाखेने उभं केलं. यासाठी सर्व मंडळी या ठिकाणी या शाखेचे उपस्थित आहेत.
ढाचा तोडायला आम्ही त्या ठिकाणी पाहिलं तर तिथे गर्दी होती भरपूर, पण ढाचा तोडायला आम्ही ज्यावेळेस सुरुवात केली आणि त्या ठिकाणी शिवसैनिकांच्या अंगामध्ये एक अशी हनुमानाची वानर सेना अशी शिवसैनिकांच्या रगारगामध्ये आली आणि तो ढाच्याला कुठलंही हत्यार जवळ नसताना त्याच्या पद्धतीचं हत्यार नसताना देखील आम्ही ते त्या ठिकाणच्या लाट्या काट्या घेऊन ते तोडायला सुरुवात केली. त्यावर चढले, अनेक जण पडत होते.
वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या जन्मस्थळाचं आज उद्घाटन झालं. या कार्यक्रमाला वरुणजी सरदेसाई हे उपस्थित होते. या कार्यक्रमाला आम्ही अनेक कारसेवकांचा, ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान केला. त्यांच्या भावना खूप कडवट होत्या की कोणीतरी येतंय आणि आमचं श्रेय लागतंय, म्हणजे उकळत्या दुधावरची साई खायचा प्रयत्न कोणतरी करतंय, पण त्यांना माहिती नाही शिवसैनिक हा कडवट आहे. कोणी किती लपवायचा प्रयत्न केला तरी ते लपलं जाणार नाही.
मी स्वतः 3 वेळा कारसेवेला गेलेलो आहे. पहिल्या वेळच्या कारसेवेला बाळासाहेब ठाकरेंच्या आदेशानुसार गेलो होतो. त्यावेळची घोषणा होती ही होती की मंदिर वही बनाएंगे, आणि ती जी कारसेवा होती ती प्रतिकात्मक होती, म्हणजे फक्त एक मातीची मूठ घेऊन त्या ढाच्याजवळ टाकायची होती. त्यानंतर दुसरी जेव्हा कारसेवा झाली त्यावेळेला ते 2 शहीद झाले, शरदभाई कोठारी आणि भरतभाई कोठारी. त्यावेळेला सुद्धा मी तिथेच होतो Ayodhya मध्ये आणि तिथनं अक्षरशः आम्हाला जीव वाचून आम्हाला येणार लागलं. त्यावेळेला गाडीवरती तुफान दगडफेक आणि पेट्रोलच्या बाटल्यांचे बॉम्ब बिम फेकण्यात आले. भोपाळला मोठा हल्ला झाला, त्यातने आम्ही वाचून आलो. तिसऱ्या वेळेला जी कारसेवा झाली त्यावेळेला तो ढाचा पाडला. त्या ढाचा पाडण्याच्या प्रकरणामध्ये आम्ही स्वतः सगळ्या शिवसैनिकांनी भाग घेतला. आणि त्यावेळेला जे आत्ताचे कथित हिंदुत्ववादी सांगतात ते की ढाचा पाडणारे मराठी बोलत होते आणि त्यांचा जो त्यावेळेला अध्यक्ष होता तोही सांगत होता की ढाचा जर शिवसेनेने पाडला असेल तर आम्हाला माहित नाही. आणि त्यावेळेला देशामध्ये नाही जगामध्ये एकाच वाघाने डरकाळी फोडली की होय, जो ढाचा माझ्या शिवसेनेने पाडला असेल तर त्याचा मला अभिमान आहे.